एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी आंतरवली सराटीतील दगडफेक ही पूर्वनियोजित कट असल्याचा गंभीर आरोप तर केलाच आहे, पण थेट शरद पवारांवर निशाणा साधलेला आहे. आंतरवलीतील लाठीचार्ज आणि दगडफेक होण्याच्या आदल्या दिवशी एक मीटिंग झालेली होती आणि या मीटिंगला शरद पवार गटाचे काही आमदार हजर होते, असा खळबळजनक दावा भुजबळ यांनी केलेला आहे. यामुळे आता पुन्हा या आरोपावरून राज्याचे राजकारण तापणार आहे असे दिसू लागलेले आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आंतरवली सराटी येथे आंदोलन सुरू होते. या आंदोलनादरम्यान मोठा राडा झाला होता. आंदोलन चिघळल्यानंतर पोलिसांवर मोठ्या प्रमाणावर दगडफेक झाली. तब्बल त्र्याऐंशी पोलीस जखमी झाले होते. या घटनेवरून राज्यभरात खळबळ उडालेली होती. आता या घटनेविषयी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व ओबीसींचे नेते छगन भुजबळ यांनी मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. सगळं काही नियोजित होते असे भुजबळ यांचे म्हणणे आहे. आदल्या रात्री एक बैठक झाली आणि त्यानंतर आंतरवली सराटीत घरांच्या गच्चीवर दगड आणून ठेवण्यात आले. जेव्हा पोलीस सराटीत आले त्यावेळी त्यांच्यावर तुफान दगडफेक करण्यात आली. आता आपला जीव काही वाचत नाही असे पोलिसांना जेव्हा वाटले त्यावेळी मग त्यांनी लाठीचार्ज करण्यात आला, असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. एका बाजूला आंतरवली सराटीतील आंदोलकांवर गुन्हे मागे घेण्यासाठी मनोज जरांगे पाटील प्रयत्न करत आहेत. सरकारनेही त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. नेमके अशा वेळी भुजबळांनी केलेला आरोप म्हणजे त्यांनी साधलेले अचूक टायमिंग आहे का, अशी चर्चा होणे स्वाभाविकच आहे. भुजबळ यांच्या या वक्तव्यामुळे राज्यातील राजकारणात मोठी खळबळ उडालेली आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न झालेला होता का, यावर चर्चेला उधाण आलेले आहे. विशेष म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रश्न सध्या राज्यात अधिकच पेटलेला असताना भुजबळांच्या या विधानामुळे ओबीसी आणि मराठा समाजातील मतभेद पुन्हा चव्हाट्यावर येण्याची शक्यता आहे. आंतरवली सराटीतील दगडफेकीच्या प्रकरणाचा तपास आधीच सुरू आहे, पण आता भुजबळांच्या या दाव्यामुळे तपासाची दिशा बदलणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान विरोधी पक्षांकडून भुजबळांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया येण्याचीही शक्यता आहे. या प्रकरणामुळे राज्यातील राजकीय वातावरण आणखीन तापण्याची शंका आहे. या प्रकरणामुळे राज्यातील राजकीय वातावरण आणखीन तापणार यात शंका नाही. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.